टेंभू म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून हक्काचे पाणी तातडीने सोडावे, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची आग्रही मागणी. टेंभू म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून मान नदीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकासाठी उन्हाळी सिंचन आवर्तन सोडण्याकरता आज मुंबई येथील विधानभवन येथे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी बैठकीत बोलताना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी टेंभू म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून मान नदीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकासाठी उन्हाळी सिंचन आवर्तन लवकरात लवकर सोडण्याची आग्रही मागणी केली. उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न येत्या काळात निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सांगोला मंगळवेढा तालुक्यातील गावांना शेती पिकासाठी सिंचन उपलब्ध करून नियोजनबद्ध पद्धतीने आवर्तन एप्रिल महिन्यात सुरू करण्यात यावे, अशी आग्रही मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली. त्यावर जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना दिनांक 10 एप्रिलपासून शेतकऱ्यांसाठी पीक सिंचन आवर्तन सुरू करण्याचे बैठकीत आदेश दिले. सदर बैठकीसाठी आमदार रोहित पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुरेश बाबर तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.